लाडक्या बहिणी मोठ्या संख्येनं या ठिकाणी बसलेल्या आहेत माझ्या लाडक्या बहिणींना आपण पंधराशे रुपये देतो काही सावत्र भाऊ सांगतात योजना बंद होणार आहे त्यांच्यावर विश्वास ठेवू नका जोपर्यंत लाडके भाऊ आहे ही योजना बंद होणार नाही नाही म्हणजे नाही पण आम्हाला केवळ पंधराशे रुपये देऊन थांबायचं नाही आहे तर आमच्या लाडक्या बहिणींना अधिक सक्षम करायचं आहे म्हणून आता आपण गावोगावी त्या ठिकाणी जिल्ह्या जिल्ह्यांमध्ये लाडक्या बहिणींची पतसंस्था सुरू करतो त्यांना सोबत घेऊन त्यांची त्या ठिकाणी एक आर्थिक उलाढाल करणारी संस्था सुरू करतो त्या माध्यमातून आमच्या महिलांच्या हाताला रोजगार देतो आमच्या प्रवीण भाऊ दरेकरांनी तर या ठिकाणी या आमच्या लाडक्या बहिणींना एक नवीन योजना आणली आणि जिल्हा बँकेच्या वतीनं एक लाखापर्यंतचं बिनव्याजी कर्ज हे आमच्या लाडक्या बहिणींना द्यायला सुरुवात केली त्यामुळे आता केवळ पंधराशे रुपये नाही आमच्या सगळ्या लाडक्या बहिणींना आम्हाला लखपती दिदी बनवायचं आहे लखपती दिदी लखपती दिदी म्हणजे कोण जी वर्षाला एक लाख रुपयापेक्षा जास्त पैसा कमावते एका वर्षात नाही दरवर्षी एक लाखापेक्षा जास्त पैसा कमावते मला सांगताना आनंद वाटतो आम्ही लाख तयार अजून पंचवीस लाख या वर्षी तयार करणार आहोत एक कोटी माझ्या दिदींना माझ्या बहिणींना लखपती दिदी करण्याचं लक्ष हे आम्ही आता हातामध्ये घेतलेलं आहे आणि त्या सक्षमीकरणाची सुरुवात आपल्याला या अभियानामध्ये करायची आहे माझी लाडकी बहीण ही पंधराशे रुपयावर जगणारी लाडकी बहीण नसेल तर ती उपजीविका त्या ठिकाणी निर्माण करून स्वतःला हे रोजगार देईल आणि अन्य माझ्या बहिणींना हे रोजगार देईल अशा प्रकारची व्यवस्था या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण उभी करणार आहोत आणि त्यासोबत समाजातला जो वंचित घटक आहे दलित सोचित आदिवासी आहे जीवनामध्ये परिवर्तन घडवणाऱ्या ज्या आमच्या योजना आहेत त्या योजनाही या अभियानाच्या अंतर्गत आपण सुरू करणार आहोत लाडक्या ताईंनो खुश खबर खुश खबर खुश खबर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी यांचे मोठे विधान आलेले आहे प्रत्येक लाडक्या बहिणींना आता लखपती बनवण्याचा कार्यक्रम सुरू होणार आहे असे वक्तव्य स्वतः महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री यांनी दिलेले आहेत की प्रत्येक बहिणी आता लखपती दिदी बनवणार सोबतच लाडक्या बहिणींना त्यांनी ही सुद्धा घोषणा केली आहे की पंधरावा हप्ता कधी मिळणार आहे सोबतच त्यांनी हे सुद्धा सांगितलेलं आहे की ज्या बहिणींना आतापर्यंत चौदावा हप्ता मिळालेला नाही आहे ते सुद्धा त्यांना कशा पद्धतीने मिळणार आहे याबद्दलची सविस्तर माहिती तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून देणारच आहे तत्पूर्वी मला कमेंट बॉक्समध्ये सांगा तुमच्यापैकी कोणत्या बहिणींना चौदावा हप्ता म्हणजे ऑगस्ट हप्ता मिळालेला नाही सोबतच तुमच्यापैकी ज्या अपात्र बहिणी आहेत त्यांना जून जुलै ऑगस्ट हप्ता मिळालेला नाहीये कारण देवेंद्र फडणवीस यांनी खूप सुंदर अशी घोषणा केलेली आहे तर सोबतच ज्या तुमच्या मनामध्ये प्रश्न उठलेले होते की बाबा तेरावा हप्ता बारावा हप्ता सोबत चौदा हप्ता या महिन्यामध्ये आम्हाला हप्ता मिळाला नाही तर ही लाडकी बहिणी लाडकी बहीण योजना बंद होणार आहे का याचंही उत्तर आपल्याला भेटलेलं आहे स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी यांनी या प्रश्नाला उत्तर दिलेलं आहे सोबतच लखपती बहिणी कोण होणार आहे किंवा कोणाला बनवणार आहे याबद्दलही सविस्तर चर्चा करूयात आणि पंधरा हप्ता कधी मिळणार आहे म्हणजे सप्टेंबरचा हप्ता कोणत्या बहिणीला मिळणार आणि कधी मिळणार आहे याबद्दलही व्हिडिओमध्ये आपण सविस्तर चर्चा करूया तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघा संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून देतोय सोबतच व्हिडिओच्या स्टार्टिंगला सुद्धा तुम्ही जे दे आपले देवेंद्र फडणवीस यांनी काय स्टेटमेंट दिलं हे सुद्धा तुम्हाला दिसणार आहे बघा लखपती बहिणी करणार लखपती बहिणी करणार तर आता महाराष्ट्रामध्ये बहिणींना फक्त पंधराशे रुपये रुपयापर्यंत ते वर्षभरामध्ये कमवू शकतात असं ग्वाही स्वतः महाराष्ट्राचे जे मुख्यमंत्री साहेब यांनी दिलेली आहे म्हणजेच काय की ज्याही लाडक्या बहिणींना वाटत होतं की आता ही योजना बंद होते काय याच्यावर पूर्ण विराम लागलेला आहे मुख्यमंत्र्यांनी स्वतः स्पष्टीकरण दिलेले आहे की ही जी लाडकी बहीण योजना आहे बंद होणार नाही आहे बघा छत्रपती संभाजीनगर मधील कुलंबरी तालुक्यातील किनगाव येथे राज्यव्यापी मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान सुरू करण्यात आले यावेळी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाडकी बहीण योजना पात्र महिला लाभार्थ्यांना दरमहा पंधराशे रुपये मदत मिळते ती बंद केली जाणार नाही अशी माहिती अशी ग्वाही स्वतः महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी दिली आहे डेट बघा सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस आहे दुपारी साडेतीन वाजताच्या किंवा सव्वा तीनच्या घरामध्ये आपण बोलू शकतो बघा त्यानंतर महाराष्ट्र सरकारने लोकप्रिय लाडकी बहीण योजना थांबवणार नाही हे सुद्धा आपल्यासाठी खूपच महत्वाची आहे म्हणजे मी तर म्हणतो खुश खबर आहे लाडक्या बहिणींनो दोन हजार पंचवीस मधली सर्वात मोठी गोष्ट आहे एक लाख रुपये कमवणाऱ्या एक कोटी लखपती दिदी बनवणार त्यांनी याला या शब्दाला कमीत कमी, -कमी पाच ते सहा वेळा आपल्या संभाषणामध्ये बोललेला आहे तुम्ही ऐकलं असेल की त्यांना काय करायचं दरवर्षी एक लाख रुपये कमावणाऱ्या एक कोटी बहिणी बनवणार आहे एक लाख कमवणारा जर तुम्ही बघितलं असेल पंधराशे पंधराशे तुम्हाला किती म्हणजे अठरा हजार तुम्हाला वर्षाला मिळतात बरोबर तर आता आपल्या मुख्यमंत्र्यांचं म्हणणं आहे की अठरा हजारावरून काही होत नाही तर लाडक्या बहिणींना दरवर्षी किती रुपये कमवायचे आहेत एक लाख रुपये कमवायचे आहे अशी लाडक्या बहिणींना एक कोटी बहिणी बनवायचं आहे असं त्यांचं म्हणणं आहे सोबतच मुख्यमंत्री साहेबांना म्हणायचं आहे की तुम्ही एकच कोटी का महाराष्ट्रातल्या तमाम बहिणींना महाराष्ट्रातल्या तमाम बहिणींना तुम्ही दरवर्षी एक लाख कमवासाठी का बरं उत्तेजित करत नाही त्यांना का बरं प्रोत्साहन करत नाही हाच माझा इथे मुख्यमंत्री साहेबांना प्रश्न आहे फक्त एकच कोटी का महाराष्ट्रातील जितक्याही लाडक्या बहिणी आहे त्या संपूर्ण लाडक्या बहिणींना तुम्ही वर्षाला एक लाख रुपये कमवण्याची किंवा कशा पद्धतीने कमवू शकता याचा आधार संबोध्यावा सोबतच त्यांनी या भाषणामध्ये सुद्धा म्हटलेलं आहे की एक लाखापर्यंत आम्ही तीन व्याधी कर्ज सुद्धा लाडक्या बहिणींना देणार आहे मी तुम्हाला दोन दिवसाच्या अगोदर तो व्हिडिओ घेऊन सांगितला होता की लाडक्या बहिणींना कर्ज मिळणार आहे त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दाखवतो म्हणजे जे काही आपण व्हिडिओ बनवतो आहे ना लाडक्या बहिणींना ते ऑथेंटिक आहे ऑथेंटिक तेही इन्फॉर्मेशन मी तुमच्यापर्यंत देतोय ती ऑथेंटिक आहे असंच आपण व्हिडिओ बनवत नाही जे खऱ्या गोष्टी आहेत तेच तुमच्यापर्यंत पोहोचवतो छत्रपती मधील फुलंब्री तालुक्यातील किनगाव इथे राहण्यासाठी मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान सुरू केल्यानंतर त्यांनी सांगितले की सरकार गावांमध्ये महिलांच्या पतसंस्था स्थापन करून महिलांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देणार आहे तर बघा ही खुश खबर आहे मग आता लाडक्या बहिणींना अजूनही तुमच्या समोर एक महत्वाची न्यूज आणतोय की लाडकी बहीण योजना सर्व जिल्ह्यांमध्ये व तालुक्या स्तरावर लाडकी बहीण योजनेची पडताळणी चौकशी स्थापन करावा ही आपली मागणी होती जर तुम्ही बघितलं असेल तर छत्रपती संभाजीनगरमध्ये छत्रपती संभाजीनगरमध्ये ज्याही बहिणी अपात्र ठरलेल्या आहेत ती सव्वा लाख बहिणी त्यांची पडताळणी होणार आहे आणि त्यांची पडताळणी करण्यासाठी सेपरेट लाडकी बहीण पडताळणी कक्ष किंवा चौकशी कक्ष स्थापन करण्यात आलेली आहे तर माझी सरकारला किंवा देवेंद्र फडणवीस यांना म्हणायचं आहे की अशा ज्या लाडकी बहीण पडताळणी कक्ष किंवा लाडकी बहीण चौकशी कक्ष फक्त संभाजीनगरमध्येच का पूर्ण महाराष्ट्रामध्ये करा पूर्ण महाराष्ट्रामध्ये करा जेणेकरून माझ्या महाराष्ट्रातील सगळ्याच बहिणींची पडताळणी ही लवकरात लवकर होईल आणि योग्य पद्धतीने होईल असं जर झालं तर माझ्या लाडक्या बहिणींच्या मनामध्ये जो सरकार विरुद्ध असंतोष झालेला आहे तो असंतोष कमी होईल अदरवाईज तुम्हाला निवडणुकीमध्ये माझ्या लाडक्या बहिणी बघणार म्हणजे बघणार हे सुद्धा मी मुख्यमंत्री साहेबांना तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून म्हणतो म्हणून महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये लाडकी बहीण योजनाची जे चौकशी कक्षा किंवा पडताळणी कक्षा स्थापन करा जेणेकरून माझ्या बहिण्यांच्या मनामध्ये असलेले प्रश्न बघा अशा कक्ष संभाजीनगर मध्ये स्थापन करण्यात आले इथे एवढ्या साऱ्या महिला आहे खूप गर्दी होत आहे बरोबर सोबतच माझ्या लाडक्या बहिणींची ही सुद्धा मागणी आहे सरकारकडे की पंधरावा आणि सोळावा हप्ता लवकरात लवकर द्यावा म्हणजे सरकारने हे सुद्धा मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं आहे की पंधरावा आणि सोळावा हप्ता आम्ही जमलो तर लाडक्या बहिणींना एकत्र एक देणार आहे कारण दिवाळी येणार आहे नवरात्री येणार आहे म्हणून त्यांचं असं म्हणणं आहे सप्टेंबर आणि ऑक्टोबरचा महिना लाडक्या बहिणींना एकत्र दिला जाऊ शकतो हे सुद्धा यांनी सांगितलंय पण हे कधी मिळणार आहे तुम्हाला ऑक्टोबरच्या दुसऱ्या वीकमध्ये कारण की आता सप्टेंबर संपतच आलाय आजची सतरा तारीख आहे येणार तेरा दिवसांमध्ये सप्टेंबर संपणार आणि मग लाडक्या बहिणी आहे त्यांना ऑक्टोबरच्या दहा ते पंधरा तारखेपर्यंत तीन हजार रुपयाचा वाटप होणार असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस फडणवीस यांनी सांगितलेलं आहे अकरा बारा तेरा चौदा आणि सोळा म्हणजे बारा ते सोळा हे जे हप्ते आहेत यांची सुद्धा योग्य पडताळणी होऊन अपात्र बहिणींना एक सकट सरसकट सगळ्या पैसे मिळणार आहेत हे सुद्धा त्या ठिकाणी अनुमोदन किंवा वक्तव्य आपल्या देवेंद्र फडणवीस यांनी केलेलं आहे अशाच ऑथेंटिक इन्फॉर्मेशनसाठी लाडक्या बहिणींनो तुम्ही व्हिडिओला लाईक करायचा शेअर करायचा सबस्क्राईब करायचा सोबतच हाईब करायला विसरू नका आणि महाराष्ट्रातील तमाम बहिणींपर्यंत पोहोचवा म्हणजे त्यांच्या मनामध्ये असल्या ज्या शंका आहे बहिणी योजने योजनेसंदर्भात ते सगळे बंद होतील चला तर लाडक्या बहिणीं भेटूया नवीन व्हिडिओमध्ये आय होप तुम्ही महाराष्ट्रातील तमाम बहिणीपर्यंत या व्हिडिओला पोहोचवणार आणि भेटूया चला नवीन व्हिडिओमध्ये भेटूयात जय हिंद जय महाराष्ट्र जय श्रीरा